ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जाणेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आजचा विषय जो आहे आणि तो विषय का घ्यावा लागतोय <clears throat> की माझ्याकडे प्रत्यक्ष फोनवर जी का प्रेम तुटलेले आहेत, मग त्यात पुरुष असेल, स्त्री असेल, या गोष्टी माझ्याशी बोलतात आणि त्यांना तर मी मार्गदर्शन करतच असतो, परंतु या व्हिडिओद्वारे इतरांनाही मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं मी आज काही गोष्टी बोलणार आहे. आता <clears throat> एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला समजा दगा दिल्यानंतर, दगा म्हणतो, विश्वासघात म्हणतो आपण, म्हणजे खूप काही तुमचं प्रेम चाललं होतं, सर्व व्यवस्थित असताना समोरची व्यक्ती कालांतराने तुम्हाला टाळते, नाकारते, तुमच्याशी बोलत नाही, समजा तुमच्यापासून दूर जाते आणि तुम्ही तर मनापासून जीवापाड प्रेम करत असता आणि हे तुम्हाला असं केलं तुम्हाला सहन होत नाही, तुम्ही मानसिक तणावामध्ये जाता, मानसिक त्रास होतो आणि हा त्रास होत असल्यामुळे <clears throat> खूप माझ्याशी आणि आपलं हे घराणं, हे तुटलेलं प्रेम जोडून देण्यासाठी माझ्याशी काही म्हणतात की बाबा आमचं हे तुटलेलं प्रेम परत आम्हाला मिळवून द्या, त्यासाठी ते काहीही करायला तयार होतात. खूप टेन्शनमध्ये असतात खूप. आता समजा ज्याचं प्रेम तुटलंय त्या व्यक्तीला ही परिस्थिती कळते मी काय बोलतो ते. खूप अक्षरशः रडतात हो लोक, अक्षरशः रडतात तुटलेलं प्रेम, कारण त्यांना तेवढा त्रास होतो, मानसिक त्रास होतो. आता मी या व्हिडिओद्वारे काय सांगतोय तुम्हाला, तुम्हाला समोरच्यानं समजा नाकारले, आता त्याला अनेक कारणं असू शकतात, आपल्याला ते ते कारण नाही पाहिजे जास्त, कारण बऱ्याच वेळेस काय तर तुमच्यापेक्षा तिला चांगला भेटला, अगर त्याला चांगलं भेटलं तर ते तुम्हाला सोडतं, काहीतरी असतं. अगर तुम्हाला दोघात विचारामध्ये काहीतरी घोटाळा झाला, असं अगर दोघात तिसरा आला, असं काहीही असू शकतं. तो विचार नको आहे आपल्याला, तो विचार इथे बोलायचा नाही. फक्त तुमचं तुटलंय ना प्रेम, त्या समोरच्या व्यक्तीनं तुम्हाला नाकारलंय ना, ही महत्वाचं आहे. मग तिनं नाकारलं अथवा त्यानं नाकारलं म्हणून तुम्ही मानसिक तणावामध्ये जाताना ही गोष्ट चुकीची आहे. आता तुम्हाला वाटेल की बाबा काय चुकीची, आम्ही त्याच्यावर जीवापाड प्रेम केलं अथवा तिच्यावर आम्ही जीवापाड प्रेम केलं, आता ती आम्हाला सोडून दुसऱ्याबरोबर जाते अथवा <clears throat> तिनं सोडलंय, यावेळेस काय त्रास होतो ते आम्हालाच माहिती. हो, ते तुम्हालाच माहिती, आम्हाला काय माहिती, बरोबर आहे. पण काय असतं, पळणाऱ्याच्या मागं कधी जायचं नसतं. जातंय ना जाऊ द्या. मग एक तुम्ही जिद्द बाळगायची, मी जास्त लांबवत नाही तुम्हाला, जिद्द बाळगायची. त्यानं सोडलंय ना, त्यानं सोडलंय ना अथवा तिनं सोडलंय ना, नाकारलंय ना तुम्हाला, काही हरकत नाही. अशी जिद्द बाळगायची की त्या सोडलेल्या व्यक्तीपेक्षा दहा पटीनं चांगली व्यक्ती तुम्हाला भेटेल, ही मी गॅरंटी देतोय. कारण तुम्ही जर शुद्ध प्रेम करत असाल, जीवापाड प्रेम करत असाल, मनातून जर प्रेम करत असाल एखाद्या व्यक्तीवर आणि त्या समोरच्या व्यक्तीला ते खपलं नाही अथवा तिनं ते डावललं, तर इथे ईश्वरी शक्ती काम करते. आणि ईश्वरी शक्ती काम करण्यासाठी अथवा चांगल्या प्रकारे काम होण्यासाठी तुम्हाला ईश्वराचं नामस्मरण, चिंतन आणि ईश्वर भक्तीमध्ये तुम्हाला जावा लागेल. हं? मी गॅरंटी देतो की तुम्हाला त्या सोडलेल्या व्यक्तीपेक्षा म्हणजे पेक्षा दहा पटीनं चांगली आणि तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला मिळेल, तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. मी लिखित देतो. एवढी गॅरंटी का देतो? तसं होतंय आणि तसं झालंय आणि मी ते पाहिलंय आणि मी हा प्रयोग करून पाहिलेला आहे. इतरला तो सांगितला, तो अनुभव मी तुमच्या पुढेच मांडतोय.
कारण ईश्वरी लीला अशी असते ना, हे त्या समोरच्या व्यक्तीची चूक नसते त्याच्यात. ईश्वर बरोबर करतं. तुमच्या लायकीची ती व्यक्ती नाही असं समजायचं. तुम्ही स्वतःला असं समजून घ्यायचं, ही आपल्या जीवनात व्यवस्थित नव्हती म्हणून देवानं हिला बाजूला आपल्यापासून दूर केलेलं आहे. देवावर सोडून द्यायचं आणि मनामध्ये असं ठरवायचं की याच्यापेक्षा मी चांगली सुंदर काय तुम्हाला जी त्याला जोडायचं तेवढं जोडा, मिळवूनच दाखवील असा आत्मविश्वास, जिद्द बाळगायची आणि तशी ती मिळतेच आणि मिळणारच आहे. पण कधी? ईश्वर भक्ती केल्यानंतर दैवी शक्तीने तुम्हाला मिळणार आहे. आणि ती व्यक्ती समजा तुम्हाला तशी मिळाली की तिच्या नाकावर ठिसून जायचं, बघ तुझ्यापेक्षा दहा पटीनं तुझ्यापेक्षा दहा पटीनं सुंदर तर आहेच आहे, पण तुझ्यापेक्षा दहा पटीनं माझ्यावर खूप प्रेम करणारी व्यक्ती मला मिळाली, माझ्या जीवनात आली. हं? तुला माझं प्रेम जमलं नाही ना, मनातून हृदयातून केलेलं प्रेम बघ तुझ्यापेक्षा मला देवानं अशी व्यक्ती दिली मला, आणि देणारच आहे तो, देणारच आणि देतोच. पण तुम्ही जिद्दी असायला पाहिजे. त्या रडगाण्यासारखं ती माझ्यापासून दूर गेली असलं काय लावायचं नाही रडगाणं. हिमतीनं नाकावर ठेसून जायचं घेऊन, हम्म रडत बसायचं नाही. खूप बाया बी रडतात आणि पुरुष बी रडतात हो. हम्म ती गेली मला, मला तिच्याशिवाय राहवत नाही, मला असं होतं आणि तसं होतं. कशाला बोंबलत असता तुम्ही? असलं होतं आणि तसलं होतं, काय होत नाही. तिच्यापेक्षा दहा पटीनं म्हणतोय ना मी, मिळून जाते. हम्म हा अनुभव आहे खूप लोकांचा, आणि मी ह्या पद्धती सांगितल्यामुळे त्यांना तो अनुभव आलेला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतो. हरायचं नसतं, निराश व्हायचं नाही. हा, देव सगळ्यांचं चांगलं करतो. ते तुमच्या जीवनामध्ये चांगली नव्हती म्हणून ती दूर झाली असं समजायचं. ती खराब होती, हम्म नालायक होती, काय म्हणायचं तुम्ही ते म्हणायचं. आणि आता जी आपल्याला मिळणार आहे ती चांगलीच मिळणार आहे आणि मिळेलच असं म्हणून चला. निराश होऊ नका, रडत बसू नका. रडायचं नसतं.
आनंदात राहायचं असतं, आनंदात आणि पॉझिटिव्ह विचार करून चालायचं असतं. आणि म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तशी व्यक्ती हजर होते, देव तशी आणतो तुमच्या जीवनामध्ये. हम्म निराश होऊ नका, एकच धरून बसू नका, ही गेली आता मी कसं करू, माझ्याशिवाय आता काय असलं काय, हे रडत गाणं करायचं नाही, रडत बसायचं नाही हो, जिद्दीनं चालायचं. अरे लाखो पडले तर एकातच घेऊन काय बसला तुम्ही? गेली तर गेली, उधळत गेली, बोंब मारीत गेली, तशीच जा म्हणावं, अलीकडे येऊ नको. अरे ती गेली तरी काय, तिला बी दणका बसणार आहे पुढे. तिला पण तुम्हाला जसं फसवलंय ना, अगर तुम्हाला जस तुमचा जसा विश्वासघात केलाय ना, तसा तिचा पण विश्वासघात होणार आहे पुढे जाऊन. हम्म तुम्ही बघत राहो. आणि तुमची ही दहा पटीने तिच्यापेक्षा चांगली मिळालेली गोष्ट आहे, व्यक्ती आहे, तिच्या मनामध्ये जळफळ जळजळ जळफळ जळफळ होणार आहे. जळजळ व्हावी अशी मिळवायची. हा, असे जिद्दीनं राहायचं, निराश व्हायचं नाही. निराश झालात की संपलं, अजिबात निराश व्हायचं नाही. मनगटात दम असल्यासारखं चलत राहायचं. तो गेलेस बाय, चाल फट, गेलेस तर गेले, दुसरी आहे. हा, आता तू गेलास तर गेला, जा तसंच तरपडत जा. तू मला योग्य नव्हतास अथवा ती मला योग्य नव्हता, तू मला योग्य नाहीस, असं समजून चलत राहायचं. बघा तुम्हाला एक ना एक दिवस तिच्यापेक्षा दहा पटीनं चांगली मिळणार आहे. हम्म पण कधी मिळणार आहे? मेन राहिलं, तुम्ही ज्या वेळेस ईश्वर सेवेमध्ये जाताल, ईश्वर भक्ती करताल, मंत्र जप करताल, त्यावेळेस मिळणार आहे. असे असं सहजरित्या नाही मिळणार. त्यासाठी तुम्हाला कष्टच करावं लागते आणि ते कष्ट म्हणजे फक्त ईश्वर भक्तीचे कष्ट. तुमच्या मनामध्ये जी स्वप्न सुंदरी आहे ते मिळते. स्वप्नातील सुंदरी मिळेल तुम्हाला, सुंदर राजकुमार भेटेल तुम्हाला, पण ईश्वर भक्ती केल्यानंतर ईश्वर तुम्हाला तो आणून देणार आहे. मग निराश तर होणार नाही ना आता तुम्ही? <clears throat> तर लागा कामाला. आजपासून सगळं ती रडगाणं बंद करून टाका आणि नव्या उमेदीने, नव्या जोराने, नव्या शक्तीने चलत राहा. बघा एक ना एक दिवस तुम्ही मला जरूर सांगणार आहे की आम्हाला आमच्या स्वप्नातील सुंदर राजकुमार अथवा सुंदरी आम्हाला भेटलेले आहे. महाराज तुम्ही सांगितलं ते खरं झालं, असा मला मॅसेज आला पाहिजे, फोन आला पाहिजे, याची मी वाट बघतोय. असो, याबरोबरच आजचा आपला कार्यक्रम संपला. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि.